अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. औदुंबर वृक्षातळी दत्त महाराज यांचे नामस्मरण करा व उद्धारून जा. औदुंबर वृक्षाखाली जर तुम्ही बसून नामस्मरण केले असता तर तुमचा उद्धार होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही, इतकी प्रचंड शक्ती आहे. दत्त महाराज यांना अत्यंत प्रिय औदुंबर वृक्ष. दत्तप्रभूंना औदुंबर वृक्षाप्रती मोठे प्रेम आहे. औदुंबर तळी त्यांचा निवास असल्याचे सर्वश्रुत आहे. अनेक पुण्यवृक्ष त्यजून काय प्रीती औदुंबरी असा प्रश्न विचारल्यावर 19व्या अध्यायात श्रीगुरूंनी औदुंबर वृक्षाची महती सांगितली. श्री नरसिंह सरस्वतींनी औदुंबराचा संबंध श्री नृसिंहाशी असल्याचे स्पष्ट केले आहे. हिरण्यकशिपूचा श्री नरसिंहांनी वध केल्यानंतर भगवंतांच्या हाताची अतिशय आग होत राहिली. त्यावेळी लक्ष्मीने एक औदुंबराचे फळ आणले आणि तयेवेळी शीतलार्थ नखे रोविली औदुंबरात, विषाग्नी झाला शांत, उग्र नरसिंह शांत झाला. अशा औदुंबरास दत्तपंथीयात कल्पवृक्षाचे स्थान प्राप्त झाले. या वृक्षाचे महात्म्य वर्णन करताना श्री गुरुचरित्रकारांनी म्हटले आहे. तया समयी औदुंबरासी देती वर ऋषिकेशी, सदा फळीत तू होशी कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजती भक्तीशी काम्य होय त्वरितसी, तुझ देखितासी परियेसी उग्र विष शांत होय. जे सेवितील मनुष्य लोक अखिल काम्य पावोनी एक, फळ प्राप्त होय निके. पापा वेगळा होय नर वांझ नारी सेवा करिता पुत्र होतील तिसी त्वरिता. जे नर असतील दैन्य पीडिता सेवित होतील श्रियायुक्त. तुझी छाई बसून जे जन करीती जपानुष्ठान, अनंत फळ होय ज्ञान कल्पिले फळ होय त्यांसी. तुझे छाई जळांत स्नान करिता पुण्य बहुत, भगीरथी स्नान करीत तितुके पुण्य परियेसा. तुझ सेविती त्या नरासी व्याधी नव्हती कवने दिवशी, ब्रह्महत्यादी महादोषी परिहार होती परियेसा. जे जे कल्पुनी मानसी तुझ सेविती भावेसी, कल्पना पुरती भरंवसी कलियुगी कल्पवृक्ष तूची. सदा वसो तुजपासी लक्ष्मीसहित शांतीसी, म्हणून वर देती हर्षी नरसिंहमूर्ती तयेवेळी. ऐसा वृक्ष औदुंबर कलियुगी तोची कल्पतरू. औदुंबर प्रदक्षिणा का करतात? नियमित औदुंबर प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास सुखकर होतो. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणून आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. बाहेरील बाधा, हृदयविकार यावर रामबाण उपाय म्हणजे श्री औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. श्री मुखातून आलेली जी अडलेली अशक्य कामे आहे हे औदुंबर प्रदक्षिणेतून सिद्ध होतात. संकल्प करून श्रद्धेने औदुंबराची सेवा करावी. औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी 12 मिनिटे करावी. औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष का म्हणतात याचा पूर्व इतिहास व कल्पवृक्ष वरदान. ऐका. हिरण्यकशिपू नावाचा एक दैत्य होता. देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर व कोठेही त्याला मृत्यू येणार नाही असा वर ब्रह्मदेवाने त्याला त्याच्या भक्तीवर संतुष्ट होऊन दिल्यामुळे तो फार उन्मत्त झाला होता. त्याने स्वतःला अजिंक्य मानणे अगदी साहजिकच होते. त्याच्या मुलाचे नाव प्रल्हाद तो मुलगा मात्र विष्णुभक्त निपजला. त्याचे त्या हिरण्यकशिपूने फार हाल केले. अनेकदा त्याला ठार मारण्याचे अघोरी प्रयत्न करून पाहिले, पण देव तारी त्याला कोण मारी. अखेर दरवेळी मृत्युमुखातून प्रल्हाद सुखरूप परत आलेला पाहून हिरण्यकशिपू प्रल्हादाला म्हणाला, का रे कार्ट्या, तुझा तो रक्षक देव आहे तरी कुठे? बाबा, तो चराचरात सर्वत्र आहे. महालात या खांबात आहे का? हो आहे. ते ऐकताच हिरण्यकशिपूने त्या खांबाला जोराने लाथ मारली. तेव्हा कडाडा असा आवाज होऊन वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा अशा रूपात श्री विष्णू बाहेर पडले. तोच त्यांचा नरसिंह अवतार. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकशिपूला त्या महालात उंबरठ्यावर आपल्या मांडीवर घट्ट पकडून ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध त्याला मिळालेल्या विचित्र वरावर मात करून श्री विष्णूंनी केला खरा, परंतु त्या दैत्याच्या पोटात जे काळकूट विष होते ते त्या नरसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरले. त्यांच्या नखाचा दाह होऊ लागला. ती भयंकर तापली. यावेळी महालक्ष्मीने मोठ्या प्रेमभराने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणली व श्री नृसिंहांना त्या फळात आपली नखे खुपसायला सांगितले. त्या औषधाचा अप्रतिम परिणाम झाला व नृसिंहांच्या नखांचा दाह शांत झाला. उग्ररूप नरसिंह शांत झाले तेव्हा लक्ष्मीवर विष्णू प्रसन्न झालेच, परंतु त्यांनी त्या औदुंबरालाही मोठ्या प्रेमाने आशीर्वाद दिला. हे औदुंबर वृक्षा, तुला सदैव फळे येतील. तुझे नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल. तुझे भक्तीने पूजन करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझे दर्शन होताच उग्र विष्णूसुद्धा शांत होईल. ज्यांना मूलबाळ नसेल त्यांना तुला नियमित प्रदक्षिणा घालताच अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात ते यामुळेच. श्री गुरु नरसिंहयती नरसिंह मंत्राची उपासना करताना औदुंबराखाली बसत. ते स्वतः नरसिंहाचे अवतार. त्यामुळे मागील अवताराप्रमाणेच औदुंबराची शीतलता अजूनही त्यांना आवडत होती. आपणही औदुंबर वृक्षाची सेवा करा व अनंत पुण्यप्राप्ती करा. औदुंबर वृक्षातळी दत्त महाराज यांचे नामस्मरण करा व उद्धारून जा. कल्याणमस्तु, शुभम भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भाविक भक्तांनो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते आणि नक्कीच Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण औदुंबर वृक्षाची महती, औदुंबर वृक्षाला कल्पतरू असे नाव का पडले, त्याच्या मागील कथा आणि दत्तगुरूंना औदुंबर वृक्ष अतिशय प्रिय आहे आणि त्या वृक्षाखाली दत्त महाराजांचा वास होतो हे पूर्णतः सविस्तर पाहिलेले आहे. माहिती आवडत असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.